पिवड्या पिवड्या तुला खायला दिलंय, सांडायला नाही दिलं मी. धर उचल उचल, खा खा खा. कसं खाते? दोन दाताने कसं खाते? कसं खाते खाऊन दाखव. हा मस्त हा, असंच खायचा गुबू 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 गुबू. तुला स्टार कोणी काढला इथं? मम्मीला देते? हं? माझा पेन दे, मला स्क्रिप्ट लिहायची. हा ताप देऊ नको मला. हो पिवड्या, ताप देऊ नका, मी इथं स्क्रिप्ट लिहितोय. हा हो खाते, कसे खाते? अयो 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 नाटके. न्याऊ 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 न्याऊ. खाऊन दाखव बरं. सगळं तोंड भरवलंय डाळिंब खाऊन खाऊन खाऊन. खाल्लं कमी सांडलं जास्त येतो. हा न्या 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 न्या. थोडंच राहिलं, खाऊन टाक तेवढं, खाऊन टाक चल. काय बघत ते पिवड्या, काय बघत ते? काय दरवाजा कोणी उघडला? कोणी उघडला दरवाजा? हं? काय तो मम्मी तिकडं झोपी, मम्मी झोपी तिकडं. न्याय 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 न्याय. खा नाटकी कर नको पिवड्या. मोबाईल खाते का? कसलं तोंड केलं या? हं? डाळिंब तोंडा फासून घेतलं काय? हे उठव मम्मीला, उठव मम्मीला, उठव. जा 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 मम्मीला उठव, मम्मीला उठव. जा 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 जा. Go fast go fast go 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 go. जा की, जा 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 मम्मीला दे खायला. जा जाओ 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 जाओ. आले बघ, आले बघ तुझ्याकडं आले बघ. माझ्या वहीला हात लावू नको फक्त. उठव मम्मीला, हान, उठव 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 उठव. हं, खा खा, थोडंच राहिले बा. काय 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 उ काय उ डोक्यावर घेते वय प्लेट, प्लेट डोक्यावर घेते पिलो. ऐ ऐ सर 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 माझी मेहनत वाया जाईल चार तासाची. हं धर धर खा. मगाशी तर डोक्यावर घेऊनच बसली होती. हे बघा, एक डोकं भरलंय सगळं, आहे का नाही? चिमुकला हाताने घेती, चिमुकल्या तोंडाने खाती. आ कर, आ आ आ आ आ कर, आ आ आ आ. मला चार, मला मला टाका टाक, मला चार की, मला चार की. आ आ आ आ आ आ मला मला आ पिवड्या आ आ आ. मम्मीला देते बघ माया. बापाची लेकी पशी माया आणि लेकीची आई पशी. ए पूजा, पूजा हो पोरगी तुला खायला देते.
हा काय तो कशी तो कशी करते पूजा बघ की. दी मम्मीला खायला. आता दोघी पण उठा बरं घेत ना, मला माझा हे स्क्रिप्ट लिहू द्या. उठा उठा पूजा, ए पूजा ही साफ कर बरं. टोक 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 तुझ्या तोंडात घालतीय. का ग मी तुझ्या तोंड पड तोंड वासून बसलो होतो की मशीवने. हा तर माया नाही तोंडात घातलं, मम्मीला बरं चारते ग. पप्पा माया आहे का नाही तुझी? पप्पा माया नाही? मला मला पिवड्या मला आ आ पिवड्या मला आ आ आ आ आ मला मला आ पिवड्या मला आ. अरे काय तुम्हाला लाजा बीज आहे का? बापाला सोडून का माया पुढं मुगू मुगू खाताला का? माया पुढंच मम्मीला चारतील का? मला काय फाट्यावर कोल्लं काय? पिवड्या का ग पिवड्या? म्या काय केलंय ग? म्याच आणलंय की ग डाळिंब. का ग पिवड्या? लय गोड्याची पोरगी आहे ग. जावा मी नसतो बोलत कोणा संगत, मी नसतो बोलत. तो कशी करते डोळं? काय झालं? हा ग बस. हम्म गाप हसती होय माझ्याकडे बघून. मला का डाळिंब दिलं नाही? काय दिलं नाही डाळिंब? अयो नाही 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 बाया, खा तूच खा, खा भाऊ खा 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 तूच खा. घ्या
माझं पिलो.
उठा दोघी पण येत ना, उठा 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 पटकीनं. मला ही स्क्रिप्ट लिहायची आता. उठा
झोप आपलं.
उठा, लय नाटकी खोर पोरगी आहे. चला आता स्क्रिप्ट लिहितो मी.
अयो, तोंड कसलं केलंय पोरे.
गाप उठा निघा येत ना. रड नको, रडायची नाटकी करू नको. काम वाढीव करून ठेवते. अगं माझं पिलू हसलं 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 हसलं. काय नाटकी खोर पोरगी, लगेच गप बसली. हा हो निघ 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 तीसच्या स्पीडने निघ निघ
बघा तुम्ही काम वाढ केलं, डाग पडायला लागले खाली.
जा.
अगं अगं तोडवू नको की. खरंच तुम्ही बापल्या काम वाढीव करताय.
आता तर झाडूच घेऊन आले बाबा. झाडून किती का आता झाडून?
हे जाळून घे सगळं.
झाडून काढते सगळे. काढ काढ करदार झाडून. कोणी दिला गेला झाडू?
तुम्ही चांगलं.
तिने आणलाय. मी झाडते झाडते.
तोच आणला का? पिवड्या तूच घेऊन आली झाडू? झाडा तोंड दोन्ही जा दे. होय गटुड्या, काय खातय काय खातय का? पप्पाला दे की पप्पाला. अरे काय तरी पप्पाला देत झाला का? हा मम्मीला म्हणलं की देती, पप्पाला म्हणलं काय होतं का तुझं टाकल्या, तुझं टाकालाच खाऊन टाकेल. बघ पोरगी किती चॅप्टर आहे. दी म्हणलं तर द्याय नाही मला. दे की बा पप्पाला दे की. तू माग पूजा, तू माग बघू देते.
दी बाबू मला मला दी. तोंडातली का ती?
अयो कुठले कवा ना देती मला द्याय नाही, पण पिवड्या दे की का ग?
आ आ आ आ आ आ आ.
आईच्या गावात काय पोरीची माया आहे ग तुझ्यावरती. मला दे की बाबू पिवड्या, मला दे की पिहो मला. पप्पा पप्पाने काय घोडं मारलं तर आ दे तिला का दे दे दे. आ आ आ तसलं रागात रागात बघून देऊ नका. आ तोंडात तोंडात घाल माझ्या. आणि निवड दिल्यावर टाकते ते वरण वरण टाकते कुत्र्याला फेकल्यावर बघ की.
हातात दिली तीच खावा.
हो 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 हसते काय? कशी बघते मला? हम्म बास कर, चल जेवायला. कोणी काढलाय स्टार इथं?
तिनेच काढलंय. शेव आणायला लावली लेकरं बाय कशी नाचतात.
एवढी आणली का शेव?
तेव्हा तेवढा फळात घ्यायचं.
काय पाणीपुरीचा धंदा टाकायचा वय?
मी फरसाण आणायला सांगितलं, तुम्ही शेव सांगितले.
त्याला फारसाना शेव दोन्ही म्हणलं होतं.
दोन्ही पण म्हणलं होतं का?
हम्म झोपले वय?
झोपले.
बापाला ताप देऊन झोपले. चल बा, कुठं टाकू हिला? झोळी टाकू हा. ओके ओके ओके, झोळी झोळी अशी कशी? आर पिल्लू आ एक नंबर. झोपा झोपा, मी तुला झोका देतो. झोपा झोप. गाणं म्हणते, झोपा. हो हो.